ज्या प्रकारे आपण बघतोय मोठे कंत्राटदार, बिल्डर्स, काही मोठ्या 5 स्टार्स हॉटेल्स आणि हॉस्पिटल्स यांच्याकडनं साधारणपणे मुंबई महापालिकेला मालमत्ता कर 14,000 कोटी रुपये येणं बाकी आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी मुंबई महापालिकेच्या माजी महापौर Kishori pednekar आहेत. मालमत्ता कर म्हणजे 31 मार्चपर्यंत जो भरायचा होता तो भरला नाही आणि 14,000 कोटी रुपये 481 जणांकडनं येणं बाकी आहे. तुम्ही सुद्धा महापौर होतात, किती अडचणी येतात हे वसूल करण्यासाठी?
मुळामध्ये आम्ही ज्या वेळेला होतो त्यावेळेला आमच्याकडे ज्या करच्या या सुप्रिटेंट म्हणा किंवा उपायुक्त यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असायची की आपण कसे आपल्या एरियात जास्तीत जास्त आणि खरंच चांगली हेल्दी कॉम्पिटिशन असायची त्या वसुली करण्यामध्ये आणि ते कंपल्सरी करायचे.
वसुली करणे
ह्या गेल्या 4 वर्षात माझा लाडका बिल्डर, माझा लाडका अमका, माझा कॉन्ट्रॅक्टर, माझा माझा माझा, त्याच्यामध्ये मुंबईचा करून ठेवला खाजा. आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी 500 करदात्यांना सरसकट 500 स्क्वेअर फुटाच्या यांना माफी केली. 700 फुटापर्यंत अजय चौधरी, सुनील शिंदे, सुनील प्रभू यांनी मागणी केली. ती मागणी पुरी होण्यापर्यंत सरकार कशा पद्धतीने घालवलं ते आपण पाहिलं, पण त्याला बजेट करून ठेवलं होतं. असं उठसूट काही करून ऑलरेडी आता परत आपल्याला कर्ज घ्यावी लागली आहेत आणि महाराष्ट्र राज्य सरकार कर्जामध्ये आहे. त्यामुळे मला वाटतं मुंबईकरांनी या गोष्टीचा आता दखल घ्यावी की तुम्हाला आम्ही 500 स्क्वेअर फुटापर्यंत सरसकट माफी दिली, त्याचा आम्हाला पश्चाताप होत नाही आहे, होणार पण नाही. पण आता रेल्वे ST फुकट पैसे लागले, नागरिक 75 वर्षाचा नागरिकाला विमान फुकट,
नाही, यामध्ये सगळे मोठे
75 वर्षाचा जो नागरिक असतो तो आधीच विमानात असतो.
बरोबर नाही, पण ज्या प्रकारे मोठे हॉस्पिटल्स आहेत, हॉटेल्स आहेत, याचा सुद्धा या सगळ्या यादीमध्ये समावेश आहे. 14,000 कोटी म्हणजे एक जवळपास मोठा प्रकल्प होऊ शकतो मुंबई महापालिकेचा.
100%. आणि मुंबई महापालिकेचे अधिकारी खूप प्रयत्न करतात, मी त्या कधीच त्यांना नाव नाही ठेवणार. अतिशय मेहनत घेतात. आयुक्त, उपायुक्त, त्याचे वरचे सगळे अधिकारी डे टू डे त्या मीटिंग घेतात. पण कदाचित कोणाचे फोन आले, जाऊ देत जाऊ देत तर जाऊ देत, तसं झालंय.
लाडक्या बहिणी योजनेमध्ये काही सरकारी कर्मचारी महिला त्यांनी सुद्धा लाभ घेतलाय, 2600 जवळपास त्या.
का घेऊ नये त्यांनी लाभ? तुम्ही काय सांगत होता? सरसकट फॉर्म भरा, सरसकट फॉर्म भरा, भरले.
आता का तुम्हाला त्या एक तर तुम्ही नियम लावले होते, नव्हते नियम, ह्याचा अर्थ स्क्रुटनी करणारेच कुठेतरी दोषी आहेत. पहिलं कोणी स्क्रुटनी केली त्याला पहिलं विचारा, तू अशी कशी स्क्रुटनी केली.
शेवटचा प्रश्न, महिला आयोग यांच्यावर ताशेरे ओढले जातात, प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. महिला आयोगाच्या अध्यक्षा फक्त काम बघतायत, सदस्या ज्या 6 सदस्य असतात विविध विभागाच्या, ती पदं रिक्त आहेत जानेवारीपासून आणि त्यामुळेच
महिला आयोगाने आमच्या पण काही सदस्य होत्या, त्यांचं असं म्हणणं आहे वर्ष वर्ष त्यांनी मिटिंगीत नाही लावल्या, खुर्चीतच बसत नाही. आता त्या कुठे जातात काय करतात तो संशोधनाचा विषय आहे. ज्या जबाबदार दिल्या त्या जर करणार नसाल तर त्यांच्या वरिष्ठांनी चांगली महिला, कार्यक्षम महिला बसवावी.
त्यामुळे होत्या Kishori Pednekar, त्यांनी विविध विषयांवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर, समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.